माझं नाव बाळासाहेब शिवाजी कापसे, राहणार जवळगाव नंबर एक, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. माझा असा अनुभव आहे, मी पहिल्यांदा इथं येत असताना मला आमच्या युवाने इथं आशीर्वाद घेण्यासाठी बोलवलं होतं, कारण माझा मुलगा मुलावर मोठी केस झालेली होती आणि मी पण दवाखान्यात मला मणक्याचा त्रास होता, दवाखान्यात होतो. मग नंतर युवाने मला इथं घेऊन आशीर्वाद घेतला बाप्पाचा आणि माझ्या मुलावरची केस अशी होती की तीन महिने त्याला जामीन होत नव्हता. मी यापूर्वी अनुभव सांगितला, माझ्या दवाखान्याचा मला अनुभव आलेला सांगितला, पण माझ्या मुलाचा कोर्टातनं मुक्त झाला म्हणून ते अनुभव मी सांगितला होता. मग मी पप्पासनी सांगितलं,
काय केस होती? केस काय होती? केस काय होती?
केस नाबालिका म्हणून मुलीसंग प्रेम होतं त्याचं, पाहुणीच्या मुलीसंग, आणि मग त्याला गावातल्या राजकीय स्वरूप आणून केस करायला होती आमच्या मुलावर आणि तीन महिने जामीन होत नव्हता.
बर. बर.
मग पुन्हा त्याला मी एकदा आशीर्वाद घेऊन गेल्यानंतर जामीन झाला. पोलीस स्टेशनचा जबाबचा कागद कोर्टाचा असतो, एकवीसव्या दिवशी जामीन झाला. हा माझा पहिला अनुभव. आणि मी माझा दवाखान्याचा चालूच होता, महिन्याला चार पाच हजार रुपये खर्च होत होता. आणि पहिल्यांदा अंधारे डॉक्टरकडे गेलो, मग मला करत भरली होती, त्याने मला पाठीत पाणी झालं म्हणून पाठीतून पाणी काढत असताना मणक्याला माझ्या सुया टोचल्या, त्याचं इन्फेक्शन झालं आणि ती मणक्याचा टीबी असा रोग उपलब्ध झाला. मी पुन्हा अंधारे डॉक्टर सोडून कुलकर्णी डॉक्टरकडे गेलो. कुलकर्णी डॉक्टरकडे सहा महिने काढले. पुन्हा कुलकर्णी डॉक्टरने मला अन्वेकरकडे लावलं, अन्वेकर डॉक्टरचा बी फरक पडला नाही. मग नंतर ज्यानं कुलकर्णीकडेच परत गेलो. कुलकर्णी डॉक्टर म्हणले तुम्ही एम आर करा, पडवळकरकडे, पडवळकर डॉक्टर हे बार्शीचे, मग त्यांच्याकडे गेलो, तिथं मी एम आर I केला आणि डॉक्टरला मी खरं खरं काय नेमकं झालंय सांगा म्हणून. मग त्यांनी सांगितलं मला तुमच्या मणक्याला पहिल्या डॉक्टरकडून पाठीतलं पाणी काढत असताना मणक्याला सुया टोचल्यामुळं त्याचं इन्फेक्शन होऊन मणक्याचा टीबी झाला आहे, तर तुम्हाला कमीत कमी दीड वर्षे दोन वर्षे तुम्हाला गोळ्या खाव्या लागतील. मग मी नंतर त्याला एक वर्ष गोळ्या खाल्ल्या, महिन्याला पाच हजार रुपये खर्च होता. मग युवानी मला सांगितलं इथं आशीर्वाद घ्यायला या म्हणून. मग परत आणखी डबल आशीर्वाद घेतला मी माझ्या दवाखान्यासाठी. मग इथं आशीर्वाद घेतल्यापासून फरक पडत गेला आणि तीन महिन्याच्या आतमध्ये माझ्या पूर्ण गोळ्या बंद झाल्या, बंद केल्या मी डॉक्टरला म्हणलं.
टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत करूया.
हा माझा दुसरा अनुभव. आणि तिसरा अनुभव, मला अनुभव दोन आल्यानंतर मी माझ्या मोठ्या मुलाला आणि सुनेला पाच वर्ष झाले लग्न होऊन, नंतर त्यांनी त्यांना दोन वर्षे दवाखाना करायला लावला, मूल होत नव्हते. मग इथं येऊन आशीर्वाद घेतला आणि त्यांना सुद्धा मूल झालेला आहे. आता आता तीन महिन्याचं मूल आहे.
टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करूया. मोठ्या आवाजामध्ये.